आपण पाहत आहात Action Maharashtra News.
महिला व कामगारांना विविध योजनांचे कार्ड वाटप. श्रमिक संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग कार्ड वाटप. येरवडा परिसरातील महिलांना व कामगारांना स्वाभिमानी सामाजिक महिला संस्थेच्या वतीनं विविध योजनांच्या लाभार्थी कार्ड वाटप केले. यामध्ये श्रमिक संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजनेच्या कार्डचा समावेश होता. कार्यक्रमात महिला स्वयंरोजगारविषयी मार्गदर्शन केले. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, पूजा आनंद, प्राची दुधाने, गिरिजा शिंदे, ज्योती चंदेवाल उपस्थित होते. पठारे म्हणाले, येरवड्यातील महिलांना व कामगारांना विविध योजना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये महिला स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. शहरी गरीब योजनेतील अडथळे दूर करण्यासाठी तलाठी व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. महापालिकेतील विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्वाभिमानी सामाजिक महिला संस्थेला मदत कारण आहे. येरवडा परिसरात स्वाभिमानी सामाजिक महिला संस्था काम करते. येरवड्यातील कामगारांना विविध योजनांचा लाभ मिळवून देत आहे. यामध्ये कामगारांच्या कल्याणकारी योजनांची माहिती देणे, असंघटित कामगारांना श्रमिक कार्डच्या माध्यमातून विविध लाभ मिळवून देत आहे. यामध्ये टूल किट, संसार उपयोगी भांडी वाटप, त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळवून देणे आदी कामे करत असल्याचे संस्थेचे विल्सन चंदेवाल यांनी सांगितले. यावेळी पूजा आनंद, प्राची दुधाने, गिरिजा शिंदे, ज्योती चंदेवाल यांनी मार्गदर्शन केले.
आहे ते मोठं लीड मला खराडी आणि येरवड्यातून मिळालेलं आहे. आणि ते लीड म्हणजे या मधल्या भागामध्ये जवळजवळ आपल्याला चाळीस पन्नास हजाराचं लीड मिळालं आणि अठरा हजाराचं लीड कट करून आपण एकवीस हजार म्हणजे अठरा दुनी छत्तीस आणि पाच एक्केचाळीस, एक्केचाळीस हजार मतं या भागामधून आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांनी मतं देण्यामागे एकच उद्देश होता की चांगला माणूस की जो आपल्याला भेटेल, आपण बोलवलं तर येईल, आपल्या काही काम असेल तर तो करून देईल किंवा आपल्या हाकेला ओव देईल, आपल्या सुखदुःखात येईल, असा लोकप्रतिनिधी आपण निवड निवडून देण्याचं ज्यावेळेस ठरवलेलं होतं. आणि म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता एवढ्या लाटेमध्ये निवडून आला की आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा मी एकटा या जिल्ह्यातून निवडून आलेलो आहे. शरद पवार हे या जिल्ह्याचे आहेत, परंतु त्यांचा दुसरा आमदार निवडून येऊ शकला नाही. पण मला लोकांनी का निवडून दिलं तर मी सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आपण उद्योग करायचं निश्चित करा. ज्योतिताई आपल्या बरोबर आहे, विल्सनभाई आपल्या बरोबर आहे, आम्ही आपल्या बरोबर आहोत. आपण कुठलंही काम सांगा, आपल्यासाठी आपला एक भाऊ म्हणून, आपला एक वडील म्हणून निश्चितपणाने आपल्या बरोबर आहे. कारण आपण वडील का म्हणाल तर मी पाहतो या ठिकाणी माझ्या मुलीच्या वयाच्या अनेक मुली मला या ठिकाणी दिसतात. माझ्या मुलीची मुलं बारावीला दहावीला आहेत. म्हणजे बघा आता तुम्ही, मी म्हणून तुम्हाला म्हटलं की मी वडिलासारखा आहे, आपल्या काहींच्या भावासारखा असेल असं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये, अं, मला या ठिकाणी खात्री का द्यायची की मी आपल्यासाठी काम करणार आहे. आणि आपण विल्सनभाई ज्योतिताईंना सांगा, आपल्याला जो उद्योग करायचा त्या उद्योगासाठी आपण मदत मिळवून देऊ. आपल्याला या ठिकाणी वर हॉल बांधण्यासाठी आमदार फंडातून माझ्या मदत या ठिकाणी केली जाईल. आणि येणाऱ्या माझं अधिवेशन या दौऱ्यामध्ये मुंबईचं संपेल आणि विल्सनभाई अधिवेशन संपल्यानंतर या ठिकाणी लगेच या हॉलसाठी आपण पत्र देऊ, त्याचं एस्टिमेट करून या वरचं काम आपण त्वरित करू. म्हणजे उद्योगाला हे हॉल आणि ते हॉल करू. आणि पुढच्या वर्षी आमच्या मुलांसाठी, आमच्या तरुणांसाठी, मुलींसाठी वेगवेगळ्या वेळेमध्ये आपण जिम उभी करू आणि ती या ठिकाणी सर्वांसाठी राहील असं या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या दोन वर्षामध्ये या परिसरामध्ये या हॉलचा उपयोग माझ्या सर्वसामान्य महिलांसाठी, सर्वसामान्य मुलांसाठी, मुलींसाठी या हॉलचा उपयोग होईल एवढंच या निमित्तानं सांगतो. आपली कुठलीही अडचण असेल तर आपण आम्हाला सांगा. मी डायरेक्ट तुम्हाला भेटलो नाही तरी माझा नंबर मी देतो, तुमच्याकडे फोन असेल तर तुम्ही घ्या, कधी फोन करून बघा, आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. मी जाहीर सभेमध्ये सुद्धा माझा नंबर देतो, तुम्हाला एकही पुढारी नंबर देणार नाही. तर त्या पुढाऱ्याला वाटतं की मला ही लोकं त्रास देतील, पण मला कधीच वाटत नाही ही लोकं त्रास देतील. का निष्कारण त्रास देतो कोणी कोणाला? कारण आहे का काय? जर आपलं काम असेल तरच आपण फोन करणार ना, बिगर कामाचा कोण फोन करतं का? आणि फोन बिगर कामाचा मला आल्यावर मी गप्प बसेल का? काम सांगितलं पाहिजे ना, विनाकारण का फोन करता म्हणून बोलेल ना. आणि म्हणून तुम्ही माझा नंबर घ्या, काही अडचण आली आपल्या कुटुंबाला, कुठल्याही मग लाईटची असेल, ड्रेनेजची असेल, पाण्याची असेल, रस्त्याची असेल, कुठलीही असू द्या, मग ते महानगरपालिकेची असेल, कलेक्टरची असेल, तहसीलदारची असेल, रेशनिंग कार्डची असेल, काही असेल, या ठिकाणी हे आपले कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी विल्सनभाई काम करतात, ताई तर आपल्या बरोबर आहे. पण आपल्याला अजून कुठला मोठा प्रश्न आला, अडचण आली, पोलीसची अडचण आली तर पोलीस आमचं ऐकतात हे तुम्हाला माहीत असेल. पोलीस का आमचं ऐकतात? त्यांनाही वाटतं की आपली अडचण जर यांचं ऐकलं नाही तर आमदार साहेब आपली अडचण निर्माण करतील, आणि म्हणून पोलीस सुद्धा आपलं ऐकत असतात. पण पोलीस हे आपल्यासाठी असतात. आणि म्हणून
आपल्या कार्यक्रमाला बापूसाहेब पठारे आले होते, काय सांगणार आपण आज?
आज आपले लाडके आमदार बापूसाहेब पठारे आमच्या सा स्वाभिमानी सामाजिक महिला संस्था ह्या कार्यक्रमा जो आम्ही कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले. आम्ही तर खूप आभारी आहोत त्यांचे, तसेच माझ्या महिला पण खूप खुश होत्या, कारण का आज आमदार कार्यक्रमाला येणं ही खूप भाग्याची गोष्ट असते. प्रत्येक आमदार असे नसतात की बोलवलं तरी छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जातात, पण बापूसाहेब पठारे यांचं कामच वेगळं आहे. प्रत्येक वेळेस त्यांचं काम बोलतं, तर ते आज आपल्याला त्यांच्या भाषणातून प्रत्येकाला, प्रत्येक महिलांपर्यंत ते पोचलेलं आहे. आणि जो काही संस्थेचा आपला कार्यक्रम झाला महिलांविषयी, जो आपण स छोट्या उद्योग, लघु उद्योग असन, छोटे व्यवसाय असतील किंवा बचत गटातर्फे काही व्यवसाय घ्यायच्यात, काही योजना राबवायच्यात, त्याबद्दल बरीच माहिती माझ्या महिलांना भेटली. संस्थेमार्फत आपण असे बरेच उपक्रम राबवणार आहोत आणि ज्या काही महिलांना गरजेच्या गोष्टी आहेत त्या पुरवण्याचा आम्ही पुरेपूर वापर क फायदा करून घेऊ किंवा माझ्या महिलांना ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आमदारांनी सांगितलं की जे माझे मिस्टर विल्सन चंदेवाड यांनी त्यांना विनंती केली की आपला हा भाग सगळा स्लम एरिया आहे, प्रत्येक रोजगार आहे तिथं की काम काम केल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. अशा लोकांच्या आरोग्याचा पण प्रश्न खूप मोठा झालेला आहे आपल्या येरवडा विभागात. आणि कोणाची परिस्थिती एवढी नाही की लाख लाख दोन दोन लाख की हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरून त्यांची आपण आरोग्य बाकीची तपासणी वगैरे करू शकतात किंवा काही अडचण आली की त्या जाऊ शकतात. म्हणून आपली जी गव्हर्नमेंटची योजना आहे, शहरी गरीब योजना जी कॉर्पोरेशनतर्फे चालते आपली, ती योजना आपल्या स प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्याला लागणारे जे कागदपत्र आहे किंवा त्याला जे लागणारं उत्पन्नाचा दाखला आहे, तर बापूसाहेबांनी डायरेक्ट मीटिंगमध्येच फोन लावला अधिकाऱ्याला आणि सगळ्यांना ते ऐकलं देखील आहे की डायरेक्ट अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की आमचे एक कार्यकर्ते आहेत विल्सन चंदेवाड, हे तुमच्याशी संपर्क साधतील आणि तुम्ही प्रत्येक महिलेचं उत्पन्न दाखला काढून किंवा त्यांच्या कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला काढून शहरी गरीब योजना ही त्यांच्यापर्यंत राबवावी, असं डायरेक्ट त्यांनी फोनवर डायरेक्ट मीटिंगमध्येच सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, हा जो आमचा हॉल आहे हा आमदार फंड निधीतून बांधण्यात आलेला आहे, पण इथल्या बरेच कामं बाकी आहे. आणि
बोला.
मी डॉक्टर गिरिजा शिंदे. गेली पाच वर्ष ज्योतिताईंना बघते की इथे त्या महिलांसाठी इतकं काम सुंदर करतात. म्हणजे आम्ही वेगवेगळे प्रशिक्षणं राबवण्याचे हे केले, प्रयत्न केले आणि महिलांना रोजगार मिळवून दिला पाहिजे आणि त्यांच्या त्यांनी केलेल्या मालाला मार्केटिंग हे पाहण्याचं आम्ही काम करतो आणि सुंदर काम चाललेलं आहे आणि अजूनही हे काम वाढत आहे. म्हणजे आता जरी थोड्या महिला करत असतील तर ते आता भविष्यात त्या वाढणार आहे काम, कारण सगळ्यांचाच उत्साह आता वाढलेला दिसतो. म्हणजे मागच्या वेळी आलेल्या महिला आणि आत्तामध्ये आलेल्या आज आलेल्या महिला यांच्यामध्ये बराच तफावत दिसली. म्हणजे त्यावेळी कोरे चेहरे पाहिले होते, पण आज उत्साही चेहरे दिसले की आम्ही आता काहीतरी करतोय, करणार आहे आणि करायचं आहे, ही भावना त्यांच्याकडे आली आणि हेच ज्योती यांच्या कामाचं हे सुंदर फळ आहे असं मला वाटतं. आणि आम्ही खरोखरीच हे प्रशिक्षण इथे येऊन राबवणार आणि त्यांच्या म, क- कामाचं चीज होणार, म्हणजे त्यांना मार्केट देणार, त्यांना स्वतःचं उत्पन्नाचं साधन आम्ही निर्माण करून देणार आहे, हे आम्ही आज ग्वाही दिली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी, महिला काँग्रेस. प्रत्येक कार्यक्रमाला मला आमंत्रण ज्योती चंदेवाकडनं मिळत असतं आणि मी प्रत्येक वेळा तिच्या कार्यक्रम मी अटेंड केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये जे महिलांकडनं तिला प्रतिसाद मिळतो आहे तो अप्रतिम आहे. ते इतकं काम ती चांगल्या प्रकारे करत असते. नुसतंच महिला बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा ती काम करते. की ती वैयक्तिक कोणाचे प्रॉब्लेम असेल, महिलांचे प्रॉब्लेम असेल, ती अगदी रात्रीची किती वाजले तरी तिला कॉल आला की ती तिथे जाऊन ती सॉल्व करत असते. तिथं म्हणजे तुमच्या एरियामध्ये ड्रेनेजचं असू दे, रोडचं काम असू दे किंवा झाड कटिंग करायचं असं, हे सुद्धा ती चांगल्या प्रकारे काम करते. दोघंही नवरा बायको तेवढ्याच उत्साहाने त्यांच्या प्रभागामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि जितके वेळ तिने मला बोलत तितकं मी आलेसुद्धा आणि तिचं काम बघितलं आहे. काम तर अप्रतिम आहे आणि ती आता मला असं वाटतं की ती नगरसेवक व्हावी आणि ती होणारच आहे, ह्याला काही हेच नाही. धन्यवाद.
ज्योतिताई के साथ मिलके जो जैसे ज्योतिताई करते हैं उनके साथ हम रहते हैं, क्योंकि ज्योतिताई इतने प्रोत्साहन से हर एक जन का काम करती है, तो उनके द्वारा हमें भी प्रोत्साहन मिलता है। छोटी से छोटी बात, या बारह बजे या फिर ग्यारह बजे रात के वक्त कुछ भी अगर प्रॉब्लम हो हमारे बस्ती की, तो मैं उन्हें कॉल करती हूँ। पिलसन।
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.